तर जाती जातीमध्ये कलगीतुरा लावण्याचं काम थांबायला हवं अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी देवेंद्र फडणवीसांवर केली फडणवीसांनी एका सभेमध्ये बोलताना शरद पवारांवर मराठा आरक्षणावरून निशाणा साधला होता त्याला अमोल कोल्हे यांनी उत्तर दिलं मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलन चांगली आहे आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला मला वाटत माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या पद्धतीनं जाती जाती धर्मा धर्माची भांडणं लावण्याचं कलगीतुर लावण्याचं जे काम आहे हे खरं तर थांबवायला हवं मला वाटतं जात जातनिहाय जनगणनेची मागणी ही प्राधान्यानं पुढे आणावी आणि त्या पद्धतीनं सगळ्या कसोट्यांवर टिकेल असं आरक्षण हे मराठा समाजाला शंभर टक्के देण्यात यावं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महागाई सारखे प्रश्न असतील बेरोजगारी सारखे प्रश्न असतील या सगळ्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी वेगळं काहीतरी विधान करून वेगळ्या दिशेने भडकावणं हे खरोखर थांबवायला हवं